नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील soyabean उत्पादकांना यंदा सरकारच्या मदतीची गरज होती. सरकारनं हमीभावानं जर 15 ते 20 लाख टन soyabean खरेदी केलं असतं तर खुल्या बाजारात सोयाबीनचे भाव वाढायला मदत होईल. पण सरकार soyabean उत्पादकांना केवळ हात दिल्याचं सोंग आणत आहे. सध्या soyabean खरेदीविषयी सरकारचा कारभार जर पाहिला तर असं दिसतं की देशभरात 33,60,000 टन म्हणजेच उद्दिष्ट तर सोडा, पण केवळ 10 लाख टनांची खरेदी होईल की नाही याची शंका उपस्थित केली जाते. आता महाराष्ट्रात तर सरकारनं खरेदीचं उद्दिष्ट वाढवलं, आधी होतं तेच उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सरकारनं काही केलं नाही, पण केवळ soyabean उत्पादकांची दिशाभूल करण्यासाठी उद्दिष्टच वाढवलं अशी टीका केली जाते. पण हे उद्दिष्ट साध्य होणार आहे का हे ठामपणे सरकारही सांगत नाही. तर महाराष्ट्रात 14,13,000 टनांचं उद्दिष्ट करण्यात आलं, त्यापैकी आतापर्यंत केवळ 88,000 टनांची खरेदी झाली आहे. म्हणजेच उद्दिष्टाच्या केवळ 6% सोयाबीनची खरेदी सरकारनं महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. आधी 13,08,000 टनांचं उद्दिष्ट होतं. हे खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करून नंतर उद्दिष्ट वाढवणं समजण्यासारखं होतं, पण आधीच खरेदीची बोंब आणि त्यात उद्दिष्ट वाढवलं हे मात्र समजण्यापलीकडचं आहे. दुसरीकडे बाजारात चर्चा आहे की सरकार यंदा उद्दिष्ट तर सोडा, पण देशभरात 10 लाख टन तरी खरेदी करणार का याविषयी शंका उपस्थित केली जाते. ही शंका खरी ठरण्याची भीती देखील आहे, कारण सरकारची soyabean खरेदीची गती खूपच कमी आहे. आता सरकारनं 33,60,000 टन soyabean खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं, पण त्यापैकी केवळ 2.5 लाख टनांच्या दरम्यानच खरेदी झाल्याची माहिती आहे. म्हणजेच उद्दिष्टाच्या केवळ 7.5% खरेदी आतापर्यंत झालेली आहे. आता खरेदीची मुदत निम्म्याहून अधिक संपली आहे. आता महाराष्ट्रात खरेदीसाठी केवळ 38 दिवस उरले, 90 दिवस खरेदी होणार होती. मध्य प्रदेशात 26 दिवस आणि राजस्थानमध्ये 41 दिवस खरेदी आता चालणार आहे. मग उरलेल्या दिवसात खरेदीचं उद्दिष्ट किती पूर्ण होणार? मुदत वाढवली तरी शेतकरी तोपर्यंत थांबणार का, हे प्रश्न पुढे उपस्थित होणार आहे. आता सरकारच्या या कारभारामुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कमी भावातच soyabean विकावी लागत आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारनं सोयाबीनच्या ओलाव्याची अट 15% करण्याची परवानगी दिली होती. तुम्हाला आठवत असेल, याविषयी आपण सुद्धा चर्चा केली होती. मात्र राज्याकडून अद्यापही त्यावर कुठलाही निर्णय झाला नाही. आता आजही खरेदीची अट ही 12% आहे. आता हा विषय वेगळा आहे की सोयाबीनमध्ये आता 15% ओलावा येत नाही किंवा आला तरी हा माल खूपच कमी असतो, हा भाग वेगळा आहे. मात्र सरकारची उदासीनता यावरून स्पष्ट होते. एकतर पोर्टलवर नोंदणीसाठी उशीर होतोय, खरेदी केंद्र कमी आहेत, मग उद्दिष्ट तर सोडा पण नेहमी खरेदी देखील होण्याची शक्यता खूपच कमी आहे. देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन वाढल्याचे अंदाज सरकार, उद्योग आणि सर्वच पातळ्यांवरून देण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनचे भाव दबावतच आहेत, याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतोय. सोयाबीनचे भाव सुरुवातीपासूनच 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहे. दुसरीकडे हमीभाव 4892 रुपये. शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा होती. सरकारनंही शेतकऱ्यांची नाराजी आणि निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हमीभावानं देशभरात 33,60,000 टनांची खरेदी करणार असल्याचं म्हणजे उद्दिष्ट जाहीर केलं.
आता सरकारनं खरेदीचा निर्णय जाहीर केल्यानंतर आशेचा एक किरण दिसत होता, कारण जर सरकारनं 33 लाख टन खरेदी जर केली असती, म्हणजे उद्दिष्ट जर पूर्ण केलं असतं, तर खुल्या बाजारातही सोयाबीनचे भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचायला मदत झाली असते. कारण मोठ्या प्रमाणात माल हमीभावानं गेल्यानंतर खुल्या बाजारातही दर वाढल्याशिवाय आवक वाढली नसती, याची जाणीव व्यापारी आणि उद्योगांना होती. पण सरकारनं केवळ खरेदीच जाहीर केले, प्रत्यक्ष खरेदी मात्र रेंगाळत ठेवले. यातून बाजारात संदेश गेला की सरकार उद्दिष्ट पूर्ण करणार नाही, म्हणजे 33 लाख टन soyabean हे हमीभावानं खरेदी होणार नाही किंवा हमीभावानं बाजूला जाणार नाही. त्यामुळं hamibhav kharediचा पाहिजे तेवढा आधार बाजाराला मिळत नाहीये. आजही सरकारनं जर पुढच्या उरलेल्या दिवसांमध्ये किमान 15 ते 20 लाख टनांची खरेदी केली तर बाजारात काही सकारात्मक बदल होतील, पण त्यासाठी सरकारची इच्छाशक्ती पाहिजे आणि त्यासाठी सरकारनं खरेदी वाढवायला पाहिजे. आता राज्यात nafed आणि NCCF सोयाबीनची खरेदी करतायत. राज्यातील जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांनी soyabean विक्रीसाठी आतापर्यंत नोंदणी केली आहे. त्यापैकी जवळपास 1.25 लाख शेतकऱ्यांची खरेदी देखील झाली. तर nafedचे आतापर्यंत 394 खरेदी केंद्र सुरू झाले. या खरेदी केंद्रांवर आतापर्यंत 35,000 शेतकऱ्यांचं जवळपास 69,000 टन सोयाबीनची खरेदी झाली. तर NCCFच्या 150 खरेदी केंद्रांवर 10,500 शेतकऱ्यांच्या 19 लाख टन सोयाबीनची खरेदी झाली असं nafedच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आता एकूणच महाराष्ट्रासोबतच देशभरात soyabean खरेदीवरून जे काही रडगाणं चालू आहे, जे काही रेंगाळत खरेदी चालू आहे, खरेदीची धीमी गती आणि सरकार याकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाही, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.